प्रणित आणि करिश्माची ओळख कॉलेजच्या प्रथम वर्षात झाली होती. दोघेही त्यावेळी एकमेकांसाठी नवीन होते आणि नुकतीच कॉलेजला सुरुवात झाली होती. प्रणित एका चांगल्या घरचा मुलगा होता. त्याचे बाबा नोकरीवर होते आणि आई सुद्धा नोकरी करायची. त्यामुळे त्याच्या घरी त्याला कशाची कमी नव्हती. प्रणित पाहायला पण फार छान होता. कॉलेजमध्ये अनेक मुली त्याच्याकडे बघायच्या तसेच त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायच्या. पण खरं तर प्रणितला साधारण राहणे आणि त्याचे मित्रसुद्धा साधारणच होते. त्यामुळे कॉलेजमध्ये सुद्धा त्यांनी आपल्यासारखेच मित्र बनवले होते. पण प्रणित करिश्मा सोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता. आता कॉलेजच्या अर्धवर्ष निघून गेले होते आणि करिश्माला सुद्धा समजून आले होते की प्रणित आपल्याकडे बघतो म्हणून. प्रणित अभ्यासात पण हुशार होता आणि एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे प्रणितचे हळूहळू करिश्मा सोबत बोलणे होऊ लागले, कधी अभ्यासाच्या विषयावर तर कधी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये. हळूहळू त्या दोघांमध्ये मैत्री होऊ लागली आणि कॉलेजचे एक वर्षात ती मैत्री फारच घट्ट झाली. पण खरं तर प्रणित करिश्माला पसंत करू लागला होता, पण या एक वर्षात त्याची हिंमत करिश्माला सांगण्याची झाली नाही. आता कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला सुरुवात झाली होती. परत प्रणित आणि करिश्मा एकमेकांना सोबत बोलू लागले. हळूहळू आता मैत्री प्रेमात बदलू लागली आणि करिश्माला पण प्रणित आवडू लागला. हळूहळू दोघांना पण कळून आले ते एकमेकांना पसंत करतात, म्हणून आता एकमेकांना वेळ देऊ लागले आणि अनेक गोष्टी करू लागले. हळूहळू आता ते कॉलेजच्या बाहेर सुद्धा भेटत होते आणि आता तर त्यांचे प्रेम एकमेकावर फारच वाढू लागले होते. करिश्मा पाहायला साधारण होती तसेच ती फार कमी बोलणारी होती, पण आता प्रणित सोबत बोलताना तिचे बोलणे सुद्धा वाढले होते. पण करिश्माचा हा साधारण स्वभावच प्रणितला फार आवडला होता. आता हळूहळू त्यांचे प्रेम फारच वाढू लागले आणि ते एकमेकांसोबत बोलणे तसेच आता बाहेर सुद्धा भेटले जास्त होऊ लागले आणि आता ते एकमेकात गुंतून जात होते. तासनतास एकमेकांसोबत बोलत होते तरीसुद्धा त्यांच्या गोष्टी काही कमी होत नव्हत्या आणि असे वाटायचे की अजून काही वेळ बोलले असते तर ठीक झाले असते. आता त्या दोघांचे एकमेकावर फारच प्रेम वाढले होते. जर काही दिवस त्यांचे बोलणे झाले नाही तर त्यांना फार वेगळे वाटायचे. प्रणित करिश्माला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगू लागला. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस तर प्रणित करिश्माला आपल्या घरी घेऊन गेला. जेव्हा तो करिश्माला आपल्या घरी घेऊन गेला तेव्हा तिला तर आश्चर्य वाटत होते. करिश्मा प्रणितला म्हणाली, आपण कुठे आलो आहे? तर प्रणित म्हणाला, मी तुला माझ्या घरी आणले आहे. आता करिश्मा काहीच बोलू शकले नाही, कारण तिच्यासमोर प्रणितचे आई बाबा होते. आता प्रणित आई करिश्मा सोबत बोलू लागली. करिश्मा सुद्धा प्रणितच्या आई सोबत बोलत होती. काही वेळानंतर प्रणितचे बाबा सुद्धा करिश्मा सोबत बोलू लागले. करिश्मा फार शांतपणे त्यांच्यासोबत बोलत होती, कारण ते दोघे पण करिश्मासाठी नवीन होते. पण प्रणितच्या आई बाबांचा स्वभाव फार चांगला होता, त्यांना सर्व गोष्टी कळत होत्या. त्यामुळे काही वेळातच ते एकमेकासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलत होते. या सर्व गोष्टी प्रणित बघत होता आणि त्याला एक वेगळाच आनंद येऊ लागला. बराच वेळ त्यांचे बोलणे चालले.
त्यानंतर ते घराच्या बाहेर निघाले. जेव्हा प्रणित करिश्मा सोबत जात होता तेव्हा करिश्मा म्हणाली, तू मला अगोदर का बरं नाही सांगितले की आपण तुझ्या घरी चाललो आहे? तर प्रणित म्हणाला, आता आपण एकमेकांवर फार प्रेम करतो आणि मी तर तुझ्यासोबत आयुष्याच्या अनेक स्वप्न बघितले आहे, म्हणून तुला माझ्या घरी सुद्धा घेऊन आलो. या गोष्टीवर आता करिश्मा शांतच होती. पण आता प्रणितचे करिश्मावर फारच प्रेम होते आणि आता आपल्या आयुष्याच्या प्रत्येक गोष्ट तो करिश्मा सोबत शेअर करत होता. करिश्मा सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगायची, पण कधी प्रणित करिश्माला लग्नाच्या गोष्टी केल्या तर ती बरोबर उत्तर देत नव्हती. म्हणून एकदा प्रणित करिश्माला म्हणाला की आपण इतके वर्ष झाले सोबत आहोत, एकमेकांवर विश्वास सुद्धा आहे, पण तरीसुद्धा तुला मी कधी लग्नाचे बोललो तर तू मला बरोबर उत्तर देत नाही. यावर करिश्मा म्हणाली की तसे काही नाही आहे आणि माझे पण तुझ्यावर फार प्रेम आहे, पण सध्या मी त्या गोष्टीचा विचार केला नाही. तर प्रणित म्हणाला, आता आपण दोघे पण लग्नाच्या वयाचे आहोत, त्यामुळे आज नाही तर उद्या आपल्याला लग्न करायचे आहे आणि माझी तर इच्छा आहे की आपण लग्न करायचे. पण आज सुद्धा करिश्माने प्रणितला बरोबर उत्तर दिले नाही. यावर प्रणितला फार विचार येऊ लागला. करिश्माच्या काही गोष्टी बरोबर नसल्या तरी त्याच्या नात्यावर त्याचा परिणाम झाला नव्हता. पण आता त्यांचे कॉलेज संपत आले होते, त्यामुळे जास्त करून त्यांचे बोलणे कॉलवरच व्हायचे आणि कधीकधी भेट सुद्धा होत होती. पण प्रणितची अशी इच्छा होती की करिश्मा सोबत लग्न करायचे, म्हणून तो नेहमी या गोष्टीबद्दल बोलायचा, पण नेहमी सारखे करिश्माचे उत्तर बरोबर नसायचे. म्हणून प्रणितला फार विचार यायचा. पण काही दिवसांनी करिश्माचे प्रणित सोबत बोलणे फार कमी होऊ लागले. म्हणून एकदा प्रणितने करिश्माला विचारले, तर करिश्मा म्हणाली की माझ्या घरी फार काम असतात, म्हणून मला जास्त वेळ नसतो, त्यामुळे आपले बोलणे बरोबर होत नाही. पण प्रणितला विचार घेऊ लागला की आधी तर बरोबर बोलणे होत होते, असेच दिवस जाऊ लागले आणि आता ते कधी कधीच बोलायचे आणि करिश्मा आता फोन सुद्धा बरोबर उचलत नव्हती, त्यामुळे त्याला फार वाईट वाटत होते. असेच काही दिवस चालले, पण आता प्रणितला फार वाईट वाटत होते, कारण त्यांचे बोलणे बंद झाल्यासारखे झाले होते आणि करिश्माच्या बोलण्यात सुद्धा बदल दिसत होता. एक दिवस प्रणित करिश्माच्या घरी गेला आणि जेव्हा तिच्या घरी बघितले तर त्याला फार आश्चर्य वाटले, कारण करिश्माच्या घरी फक्त ती आणि तिची आई होती. तिच्या आईकडे बघून असे वाटत होते की ते फार दिवसाची बिमार आहे आणि करिश्मा आपल्या आईची काळजी करत होती. करिश्माने जेव्हा आपल्या घरी प्रणितला बघितले तेव्हा तिला सुद्धा आश्चर्य वाटले. पण त्या दिवशी करिश्माने खरं काय सांगितले, ती म्हणाली, माझी पण इच्छा आहे तुझ्यासोबत लग्न करायची, पण माझ्या घरची परिस्थिती फार खराब आहे आणि तुला तर माहीत आहे मला बाबा नाही आहे म्हणून. तसेच आता आईची तब्येत फारच खराब असते, त्यामुळे मला तिच्याकडे लक्ष ठेवावे लागते आणि घरचे काम सुद्धा करावे लागतात, म्हणून माझ्याकडे जास्त वेळ शिल्लक नसतो आणि माझे जर लग्न झाले तर आईसकडे कोण लक्ष ठेवणार, हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे, म्हणूनच तुला मी कधी बरोबर उत्तर देत नव्हते.
करिश्मा सांगू लागली की बाबा गेल्यानंतर आईनेच सर्व घर सांभाळले. ती अनेक गोष्टी बघायची. मी एवढी मोठी झाली आहे तरीसुद्धा आईचे लक्ष नेहमी माझ्याकडे असायचे. कधी मी जेवण केले नाही तर मला विचारायची आणि नेहमी माझी काळजी करायची. त्यामुळे या परिस्थितीत मी तिला कधीच सोडून जाऊ शकत नाही. आज करिश्माच्या बोलण्यामुळे सर्व गोष्टी समोर आल्या होत्या. खरं तर तिच्या घरची परिस्थिती बरोबर नव्हती आणि तिला आपल्या आईचे फार काळजी वाटत होती. त्यामुळे ती मला नेहमी लग्नाबद्दल विचारले तर बरोबर उत्तर देत नव्हती. पण मी तिला म्हणालो, तू या गोष्टी मला आधी सांगितले असते तरी काही हरकत नसती आणि तुझी परिस्थिती कशी असली तरी मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही, कारण तू मला फार आवडते. त्यामुळे या परिस्थितीत सुद्धा मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. आता तर करिश्माच्या चेहऱ्यावर फार सुंदर स्माईल आली. पण करिश्मा म्हणाली की पण तुझे आई बाबा तर मला सून म्हणून स्वीकारतील ना? तर प्रणित म्हणाला, त्यांना तर तू फार आवडली आहे, कारण ज्या दिवशी मी तुला आपल्या घरी घेऊन गेलो होतो त्यानंतर आई बाबा म्हणाले होते की मुलगी फार छान आहे, म्हणून ते तुला सून म्हणून नक्की स्वीकारतील. आता तर करिश्माच्या चेहऱ्यावर फार सुंदर स्माईल आली होती आणि त्यानंतर मी तिला म्हणालो, तू आईची काळजी करू नको. आपल्या लग्नानंतर सुद्धा आपण आईची काळजी करत जाऊ आणि नेहमी तिला बघायला येऊ. तसेच आपण एक स्त्री सुद्धा तुझ्या आईसोबत राहायला ठेवू, म्हणजे ती तुझ्या आईकडे लक्ष ठेवेल. आता करिश्माच्या चेहऱ्यावर फारच आनंद दिसत होता आणि आज तिने मला अनेक गोष्टी मनमोकळेपणाने सांगितल्या. तसेच माझे आई बाबा तिच्या घरी जाऊन करिश्माच्या आईसोबत बोलले आणि आता लवकरच आमच्या एक नवीन नात्याला सुरुवात होणार आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.